8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद वतीने सरस्वती नगर मोठ्या उत्साहात महिला दिन साजरा केला. येथील महिलांनी महिलांच्या कर्तृत्ववान जीवनावरील पथनाट्य, गीते तर अनेक महिलांनी फॅशन शोमध्ये सहभाग घेऊन आपला आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमात अनेक महिलांचा सन्मान करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. 8 मार्च जागतिक महिला दिन हा दिवस महिलांचा कर्तृत्वाचा ऊर्जा प्रदान करणारा दिवस असतो. अमरावती शहरात सुद्धा अनेक उपक्रम राबवून अनेक सामाजिक संघटनांनी महिला दिन साजरा केला. असाच कार्यक्रम आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद वतीने सरस्वती नगर येथे महिलांनी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. अमरावती शहर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेचे महिला आघाडी अध्यक्ष चंदा सोनपरोते यांच्या पुढाकाराने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेविका रश्मी नावंदर, प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेविका माधुरी ठाकरे, जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष मनाली तायडे, वैशाली बोर, वैशाली जोंधेकर, जया काकडे, किरण खोडे, रंजना राणे, LIC प्रशासकीय अधिकारी संगीता विवरेकर सह अनेक महिला उपस्थित होत्या. यावेळी अनेक उपक्रम सादर करून महिलांनीच नृत्य स्पर्धा, संगीत खुर्ची, फॅशन शो यासारखे अनेक उपक्रम राबवून महिलांनी उत्साह द्विगुणित केला.
अगं चला चला, फुगड्या खेळायला चला. हा हा, चला. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला शंकरुबा, शंकरुबा, गोवर माझी नाचू दे. आला शंकरुबा, शंकरुबा, गोवर माझी नाचू दे.
पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू कोंबड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
कोंबडा डाळीखाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा. डाळीखाली झाकला, दोडका पीस, दोडका पीस, माझ्यानं दोडका पिसवना, दादाला बायको करवना. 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 आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिंगोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिंगोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या गुलालाचा या गुलालाचा.
नदीच्या पल्ल्यावर आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. जागर जागर डोंगर माथ्याला गेल्यांसाठी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो घेऊन रांगून डोंगर यंगून उघडते मी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो घेऊन रांगून डोंगर यंगून उघडते मी दार. नदीच्या पाण्यावर तुझ्या विधवेच्या तालावर सारी जण आला ग जीवाच्या गुन्ह्याला गेल्यांसाठी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो घेऊन रांगून डोंगर यंगून उघडते मी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो घेऊन रांगून डोंगर यंगून उघडते मी दार.
डाय वो, अव माय खाऊन तरी पाय वो, अव माय खाऊन तरी पाय वो. माया घरचा धनी बाजारात गेला, माया घरचा धनी बाजारात गेला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला. म्या म्हटलं डोलं घेते
ते दे ना, ते दे ना, ते दे ना.
म्या म्हटलं डोलं घेते काय हो, अव माय खाऊन तरी पाय हो, अव माय खाऊन तरी पाय हो.
अरे दुसरी बॉटल. बॉटल काय कुठे? बॉटल कुठे ठेवली रे?
भाजी केली उडदाची डाळ हो, भाजी केली उडदाची डाळ हो, अव मा खाऊन तरी पाय हो, अव माय खाऊन तरी पाय हो.
हे घे. हा.
माया घरचा धनी ऑफिसात गेला, माया घरचा धनी ऑफिसात गेला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला. म्या म्हटलं ऑफिसर झाला काय हो, म्या म्हटलं ऑफिसर झाला काय हो, अव माय खाऊन तरी पाय हो, अव माय खाऊन तरी पाय हो. माया घरचा धनी बँकेत गेला, माया घरचा धनी बँकेत गेला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला, सारा दिवस गेला तरी अजून नाही आला. म्या म्हटलं कॅशियर झाला काय हो, म्या म्हटलं कॅशियर झाला काय हो, अव माय खाऊन तरी पाय हो, अव माय खाऊन तरी पाय हो. भाजी केली उडदाची डाळ हो, भाजी केली उडदाची डाळ हो, अव मा खाऊन तरी पाय हो, अव मा खाऊन तरी पाय हो. माया घरचा धनी पंढरीला गेला, माया घरचा धनी पंढरीला गेला, 10 दिवस झाले तरी अजून नाही आला, 10 दिवस झाले तरी अजून नाही आला. म्या म्हटलं विठ्ठल झाला.